श्री स्वामी समर्थ. पत्नी पतीला राखी बांधू शकते का? आपण बॉयफ्रेंडला राखी बांधू शकतो का? रक्षाबंधनाच्या निमित्ताने असे प्रश्न गुगलवर विचारले जात आहेत. चला ज्योतिषांकडून राखी बांधण्याच्या नियमांबद्दल जाणून घेऊया. Raksha bandhan हा भाऊ बहिणीचा सण आहे. आपण अनेक वर्षांपासून तो असाच साजरा करत आहोत. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील पौर्णिमेला दरवर्षी rakshabandhan हा सण साजरा केला जातो. असे मानले जाते की बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते. पण इंटरनेटवर वापरकर्ते एक प्रश्न विचारत आहेत की पत्नी पतीला राखी बांधू शकते का? तर गुगल पंडित त्याचे उत्तर हो असे देत आहेत. हे समजून घेण्यासाठी आम्ही ज्योतिषांशी बोललो. या संदर्भात धार्मिक मत काय आहे ते जाणून घेऊया. पत्नी पतीला राखी बांधू शकते का? गुगल पंडित यांचे उत्तर वजा हो, पत्नी पतीला राखी बांधू शकते. Rakshabandhan म्हणजे संरक्षणाचे बंधन आणि ते फक्त भाऊ बहिणीच्या नात्यातच असावे असे नाही. गुगलच्या या तार्किक उत्तराबद्दल जेव्हा आम्ही पंडितांना विचारले तेव्हा त्यांनी काय सांगितले ते वाचा. डॉक्टर अनिश व्यास ज्योतिषाचार्य यांनी सांगितले की Raksha bandhan हा भाऊ बहिणीचा सण आहे, यात कोणतीही शंका नाही. फक्त रक्षासूत्र म्हणून आपण असे म्हणू शकत नाही की पत्नीही पतीला राखी बांधू शकते. कृष्ण आणि द्रौपदीचे नाते. डॉक्टर अनिश यांनी सांगितले की राखी बांधण्याची परंपरा महाभारत काळापासून सुरू आहे. कृष्ण आणि द्रौपदीचे नाते भाऊ बहिणीचे होते. एकदा कृष्णाला दुखापत झाली आणि रक्तस्राव होऊ लागला तेव्हा द्रौपदीने आपल्या साडीचा पदर फाडून त्यांना बांधला. त्यानंतर भगवान कृष्णाने द्रौपदीचे रक्षण करण्याचे वचन दिले. तेव्हापासून राखीच्या सणाला भाऊ बहिणीच्या रक्षणाचे वचन देतो. पत्नीने रक्षासूत्र बांधण्याबद्दल बोलायचे झाले तर ती पूजेचा कलावा किंवा धागा बांधू शकते, पण राखी बांधणे योग्य नाही. हिंदू धर्मात याचा कुठेही उल्लेख नाही. रक्षाबंधनाच्या पहिल्या उल्लेखाचे वर्णन या ग्रंथात आचार्य ओम नारायण तिवारी, वैदिक ज्योतिष, वाराणसी यांनी सांगितले की रक्षाबंधनाच्या पहिल्या उल्लेखाचे वर्णन श्रीमद भागवत या ग्रंथात आढळते. त्यात भाऊ बहिणीच्या नात्याबद्दल सांगितले आहे. या संदर्भात राजा बळी आणि देवी लक्ष्मी यांची एक प्रसिद्ध कथा आहे. राखी बांधण्याबाबत धार्मिक तथ्य काय आहेत? राजा बळी आणि देवी लक्ष्मीचे नाते. ओम नारायण तिवारी यांनी सांगितले की राजा बळी आणि देवी लक्ष्मी यांचे नाते भाऊ बहिणीचे होते. राजा बळीला थांबवण्यासाठी माता लक्ष्मीने त्याला राखी बांधली होती. येथूनच राखी बांधण्याची परंपरा सुरू झाली. ओम नारायण तिवारी असेही म्हणतात की आपले हिंदू सण नात्यांशी जोडलेले आहेत. आपण त्याच नियमांनुसार ते साजरे करत आहोत. उदा करवा चौथ, तीज इत्यादी पती पत्नीसाठी आहेत. जर असे विचारले की करवा चौथचे व्रत बहीण आपल्या भावासाठी ठेवू शकते का? अशा प्रश्नांचे सरळ उत्तर नाही आहे. याचा निष्कर्ष काय निघाला? Rakshabandhan हा नेहमीच भाऊ बहिणीच्या नात्याचा सण राहिला आहे. जुन्या काळातही याचाच उल्लेख आढळतो. तसेच प्रत्येक सण साजरा करण्याचे काही धार्मिक नियम असतात आणि ते त्याच नियमांनुसार साजरे केले पाहिजेत. या आधारावर असे म्हटले जाऊ शकते की पत्नी पतीला राखी बांधू शकत नाही. हो, ती संरक्षणासाठी पतीच्या मनगटावर कलाव्यासारखा पवित्र धागा नक्कीच बांधू शकते. तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.